ही आहे मुंबई आणि साल होतं 2024 आणि अशी ही मुंबई वाहनांनी पूर्ण घेरून गेलेली असताना त्यामध्ये होणार होती एका वाहनाची वाढ, ती म्हणजे कुणाची? आपल्या Tejas Desaiची.
हॅलो हॅलो, दिसतो का हिरो? दिसतो काय? माझं नाव Tejas Chandrashekhar Desai. मी आलो आहे वडाळ्यावरून खास गाडी घ्यायला 4 लाखाची. ही फक्त आणि फक्त 4,11,000ची गाडी आहे.
कसे जमवले पैसे?
अरे सॉरी सॉरी, हे नाही, फोटो काढून मी पैसे कमवले माझे. अरे किडनी दोन्ही आपल्या समाला हे आहे, नीट आहे. EMI वरती आपण गाडी घेतली आहे.
आणि गाडीसाठी वेटिंग लिस्ट किती होती?
माझी जिंदगी बरबाद होईपर्यंत. अजून मला सांगायचं आहे <clears throat> की गाडी कधी भेटते वाट बघतो मी. हां, आज डिलेवरीला आलोय मी. मग तू हार आणि ते घेतलं काय नारळ? मी आणतो आता हार आणि नारळ. हां आणतो मी. कशाला आणतो मी? हां आणतो मी. हां चल.
इथे सही करा आणि अशा रीतीने तुम्ही या हिमालयनचे कायदेशीर पती झालात.
कुठे? इकडे वरती होतं.
हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग, असतो सदा मी आता ड्रीमिंग. हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग, असतो सदा मी आता ड्रीमिंग.
आणि सगळे तयार आहात?
हो असतो गाच स्माइलिंग, बघता तुला मन जम्पिंग, वाटे हवे गोड फीलिंग. तरारारारा असतो गाच स्माइलिंग, बघता तुला मन जम्पिंग.
इंजिन टेम्परेचर ते मॅनेज होणार तसं तसं इंजिन हीट तर होणार आहे. 400 cc बोललं तर हीट तर होणार ते. आणि नवीन मोटरसायकल आहे, त्याच्यामध्ये कसं पिस्टन्स वगैरे सगळे नवीन आहेत, तर थोडेसं
आधी माझे सुपरस्टार गाडी होती एक्सपल्स, तिचे मी पिस्टनची वाट लावून टाकली, पार इंजिन बिंजिन फोडून टाकलं सगळं.
नाही, सॉरी, जास्त नाही.
चल thank you बाबा, बस thank you.
कॉंग्रॅच्युलेशन, सेफ Ride. तुझा एकत्र फोटो काढू का?
Yes हा काढ ना, सगळ्यांबरोबर काढ ना. चड्डी वर करतो. हे माईक काढ ना, पडेल पडेल. एक कटकट बसत.
वाटेवरी मी रोजच्या असतो बा, दिसशील का कधीतरी, दिसलीस की झंकारते
गाडीचा पहिला सिग्नल,
किणकिण ही गोड गोडशी, रोखून मला तू बघशी, गोड तू जराशी हसशी,
ह्याचे पाय पोचत नाही, ह्याचे पाय पोचत नाही.
गाडीत भरलेलं पहिलं पेट्रोल,
तू जाशी. शब्द ना सुचे मग काही, बोलणे हे जमतच नाही, गोंधळून वेडे मन जाई. हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग, असतो सदा मी आता.
Tejas Desai.
गाडीचं पहिलं ट्रॅफिक.
हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग, असतो सदा मी आता.
ही Himalayan बघा कशी ट्रॅफिक मधून निघते, साप सूप साप. आम्ही राहिलेलो मागे, तरी पण Himalayan बघा तुम्ही खूप पुढे गेली. अशाच प्रकारे Tejas Desai पण खूप पुढे जाणार आहे
<laughs> ड्रीमिंग.
असं वाटतंय.
ही बघ ही गाडी. <laughs> कशी गाडी आहे?
अगं ऐक ना,
चांगली वाटते काय?
अगं ऐक ना, जरा बसतेस का? अगं ऐक ना, जरा बसतेस का? अगं ऐक ना, जरा बसतेस का?
ही 4 11.
रुसवा फुगवा सोड ना, जरा हसतेस का?
युटर्न मारा जमणार नाही मम्मीला घेऊन. असा दाखवतो मी आता आलो, ए थांबलो. <laughs> गाडी.
एवढी छोटी काय घेतली?
<laughs>
चव्हाण चावी किती ना? हा, नाही जमत माझं पेटवायला.
पाच घ्या अगरबत्त्या, पाच.
म्हणजे
<laughs> नाही दिसणार. नाही ना मम्मी इकडे. हा, पूर्ण करा आता. बस.
आज इबादत,
हा.
आज इबादत रूबरू हो गए, जो मांगी थी, जो मांगी थी उस दुआ से गुफ्तगू हो गए. मेरे मौला, मेरे मौला, तेरा शुक्रिया. आज इबादत रूबरू हो गई.
का? अरे, साखरपुडा ना, साखरपुडा असं वाटतं.
मेरे मौला, मेरे मौला.
पाहिजे.
आता पुढं तुम्ही, मग तेजस, मग काकी, आणि जी येईल ती ती मागं टपावर.
<laughs>
ए.
शुक्रिया.